नमस्कार, मी सुप्रिया, आनंद काकांची लहान पुतणी. माझा आणि काकांचा सोबत घालवलेला वेळ फार कमी आहे, कारण काका नेहमी चिखलदऱ्यामध्ये असायचे आणि आम्ही परत वाड्यात. पण आम्ही सगळे सणवारं सोबत केलेले मला आठवतात. परत उन्हाळ्याच्या सुट्ट्या, दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये आम्ही चिखलदऱ्याला जो काय सोबत वेळ घालवला आहे तो फार छान. म्हणजे जंगलात फिरायला जाणे, दिवाळीच्या रांगोळ्या काढणे, इवन डेकोरेशन करणे, हे सगळे कामं आम्ही सोबत केलेले मला आठवतात. आणि काकांबद्दल बोलायचं झालं म्हणजे काकांचा स्वभाव छान मनमिळाऊ आणि आनंदी आहे. ते नेहमी आनंदी असतात, सगळ्यांना मदत करतात आणि त्यांचा जे सोशली ते ॲक्टिव्ह आहेत आणि यश प्राप्त केलं आहे त्यामुळे आम्हाला फार अभिमान वाटतो. आणि असेच त्यांना पुढे आयुष्यात यश प्राप्त हो आणि त्यांची तब्येत नेहमी चांगली राहो आणि त्यांना सगळ्यांकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.